महसूल कर्मचारी संघटनेचा राज्यव्यापी बेमुदत संप चार एप्रिल पासून सुरू असून सात एप्रिलला चौथ्या दिवशी सुद्धा आर्णी तहसील कार्यालयासमोर महसूल कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. आपल्या सोळा मागण्यांसाठी महसूल कर्मचाऱ्यांचे राज्यभर आंदोलन सुरू आहे. काम बंद ठिय्या आंदोलन सुरू असल्याने तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या खुर्च्या रिकाम्या आहेत व ऑफिसमध्ये शुकशुकाट पसरला आहे. त्यामुळे आर्णी तालुक्यातून तहसील कार्यालयात कामानिमित्त खेड्यावरून येणाऱ्या लोकांची गैरसोय होत आहे. महसूल कर्मचारी संघटनेचे आर्णी तालुका अध्यक्ष के के खान यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू आहे व त्यांनी विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी रफिक सरकार यांना आंदोलनाबाबत माहिती दिली आहे.
महसूल कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप दिनांक चार चार दोन हजार बावीसपासून सुरू आहे. यापूर्वी एकवीस, तेवीस, अठ्ठावीस मार्चला या तीन टप्प्यात महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले होते. त्या आंदोलनातसुद्धा आम्ही मागण्या केल्या होत्या. त्या शासनाने त्या ती मागण्या अजून त्या मागण्याकडे शासनाने अजून दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे आम्हाला आम्हाला राज्यव्यापी बेमुदत संप पुकारावा लागला आहे आणि ह्या बेमुदत संप माननीय श्री नंदुभाऊ बुटे, जिल्हाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना, तसेच माननीय डॉक्टर रवींद्र देशमुख आमचे मार्गदर्शक संघटक यांच्या नेतृत्वात पूर्ण जिल्ह्यात महसूल कर्मचारी संघटनेचा आंदोलन सुरू आहे. आर्णी तहसील कार्यालय सुद्धा यात सहभागी आहे. शासनाला विनंती आहे, महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्याचा विचार करून हा संप मिटवावा ही विनंती.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.